हॅलो मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत जान्हवीकडे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे World Of Janu And Papa. हा पप्पा आणि ही जानू. आणि जानूचा आज बोनस आहे. तुम्हाला वाटेल बोनस कोणता आहे ते, तर एक वर्षाचा बोनस आहे. तिने एक वर्षापासून अभ्यास केला आहे मनापासून, त्याचा बोनस आहे. पण ती म्हणते मला एक दोन मार्क कमी भेटतील, म्हणून ती नाराज आहे. ते सांगितलं की बाहेर सातवीपर्यंत लोकांना पास करतात, तू घाबरू नकोस. तरी पण त्या तोंड बघा कसं आहे वाटतंय ते. हं? एवढं मी सपोर्ट करतोय का बाबा, तू अभ्यास केलास तर पास होणार असं तू. तरी पण ती बिचारी एवढी नाराज आहे की 5 वाजता उठून अभ्यास करायची.
5 वाजता.
तर बघा, ही आमची जानू आहे आणि तिला शुभेच्छा द्या. तिला मार्क भेटू दे चांगले. आउट
तर मग
ऑफ 100 पैकी किती भेटू दे? माझ्या मते पासिंग पुरते पास झाले. जास्त आमची अपेक्षा नाही आहे की जास्त तिला 90%, 95%, कारण आम्ही मुलांना
पपई आहे.
रिझल्ट बघायला येते.
रिझल्ट बघायला.
प्रेशर देत नाही. जे करते ते करते, शेवटी त्यांच्या नशिबात असेल तसंच होईल.
तरी पण
आणि माझ्या मित्रांनो, मुलांना प्रेशर देऊ नका, त्यांच्या नशिबात असेल तसंच होईल. तुम्ही किती पण त्यांच्या पाठी लागलात की अभ्यास कर अभ्यास कर, तरी पण त्यांच्या जे नशिबात असेल तेवढेच मार्क भेटतील.
अरे, ते 5 वाजेचे किटकॅट घेणार आहेत ना मम्मीकडून. आई कुठली कॅडबरी बोलत होती?
आणि कृपया करून मुलांना प्रेशर देऊ नका, जेणेकरून मुलं तुमच्याशी बोलणार नाहीत, तुम्हाला काय सांगणार नाहीत.
जशी आता फुगून बसले.
हे बघा, मी काय एवढा सपोर्ट करतोय, पण बिचारी किती नाराज आहे ती. हं? जान्हवी, तुला कसं वाटतंय?
हा बाबा, शाळेतून आले मम्मीला.
एवढी मोठी युट्यूबर आहे, पण मेट्स फॉर किडच्या प्रमाणे आम्ही ती व्हिडिओ टाकू शकत नाही, म्हणून आम्ही सध्या ती व्हिडिओ बंद केले आहेत.
अरे मी आता.
काही वर्षांनी आम्ही तिची व्हिडिओ टाकू आमच्याबरोबर, तेव्हा ती एक मोठी टॅलेंटेड IPS officer बनणार आहे.
बाय ए.
बापरे,
नाही, डॉक्टर.
डॉक्टर बनणार आहे.
पाटील.
कुत्र्यांची, प्राण्यांची बनणार आहे, कारण प्राणी आवडतात.
हा.
नाही नाही
आणि तिच्याकडे पण एक प्राणी आहे लकी नावाचा, लकी नावाची. तिचा आता वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात 25 मेला. नक्की वाढदिवस आहे लकीच्या आमच्या.
तिला मुकी प्राणी लय आवडतात.
आणि मुके प्राणी आवडतात.
हा.
आमच्या घरी बोलणारे माणसं आवडत नाही का, कोणती गप्पा आहे बघा. काय ते बोल काहीतरी. होय परे, किती भेटणार आहेत?
हा, रिझल्ट येऊ दे फक्त, मग बघा.
बघा, मी एवढा सपोर्ट करतोय, पण बिचारी बोलत नाहीये. हं?
ती मूक बधीर झाली नाही, ती मला मूक बधीर म्हणते.
आणि कॅडबरी वाजली.
पण सकाळी 5 वाजता उठून स्वतः उठायची ती अभ्यासाला. तशी माझी मोठी मुलगी उठत नव्हती. ती म्हणते मला छोटा आहे, छोटा आहे.
बाप्पा.
बरोबर ना? आता बघा, या तोंडावर किती स्माईल आली ती. कारण जेव्हा बहिणीला आपण काही बोलतो तेव्हा मुलांच्या तोंडावरती हसू येतो, बरोबर ना? Thank you, धन्यवाद मित्रांनो. मुलांना प्रेशर देऊ नका आणि मुलांना सहकार्य करा. त्यांना जेवढे मार्क भेटतील तेवढे भेटतील.
हा, ती काय टेन्शन घेते माहितीये? ए मधून बी मध्ये गेली तर.
अगं, ए मधून ए मध्ये जाणार तू, घाबरू नकोस. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. जर तू अभ्यास केला नाही तरी पण तुला मी अभ्यासात मार्क भेटतील, बरोबर ना? देवाचं नाव घ्यायचं आणि पुढे जायचं. चला मग, शुभ सकाळ मित्रांनो. मुलांना प्रेशर देऊ नका, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना अभ्यास करू द्या आणि त्यांना सहकार्य करा. उगाच पर्सेंटेजच्या पाठी लागू नका, कारण टक्केवारी या जीवनामध्ये महत्वाची नसते. महत्वाचं असतं तो आपलं मूल. त्यांना सहकार्य करा आणि त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे पुढे जाऊ दे. आणि माझी मुलगी ड्रॉइंगमध्ये पुढे जाणार आहे. उद्या मी ड्रॉइंगसाठी सपोर्ट करतोय.
सगळे कलर वगैरे.
आता त्याला कॅनव्हासचा मोठा बोर्ड आणणार आहे आम्ही काही दिवसांनी. त्या तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवू. आणि ती जरी अभ्यासात पुढे नाही गेली पण ती ड्रॉइंगमध्ये एक दिवस पुढे जाईल. आणि आम्ही तुम्हाला एक कार्निवल काय काय म्हणते त्याला? कसं काय म्हणते त्याला ते? ते टाकतात ते इव्हेंट्समध्ये तुम्हाला दाखवू. World Of Janu And Papa मध्ये जानू जी आहे ती मोठी आर्टिस्ट झाली आहे आणि तिचा एक मोठा चित्र जे काढेल ते आम्ही तुम्हाला दाखवू आणि ते दाखवल्यावरती जाईल. एक्झिबिशनमध्ये आम्ही जाणार आहोत कोरियामध्ये. आणि ती बीटेक्सची चित्र काढणार आहे इव्हेंट्समध्ये ना. ब्रिटिश नाव काय तुझ्या? हा, काय कर, चल जाऊ देत, नाराज नाही आता. आपण या त्रास देऊया नको. नाश्ता करून आपण जाऊया. 10 वाजता पेपर भेटणार आहेत, तर आता आपण निघूया. आणि तुम्ही शुभेच्छा द्या आमची जानवीला की जानवी मला चांगली भेटू देत. मग तुम्हाला उद्या ती कॅडबरी आणली दाखवेल. हा जानू, ओके ना? चला, बेस्ट ऑफ लक. तुझे पास अभ्यास केला नसेल तर पास होऊ देस आणि अभ्यास केला असेल तर चांगले पास होऊ देस. तुझे आशीर्वाद, तुझा आशीर्वाद आमची आहे. Best of luck, best of luck. Good bye, good day, bye bye.